Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे पंढरपूर महामार्गावरील नीरा जवळील पिंपरे खुर्द येथे सुरू असलेल्या पुलाच्या कामात केंद्रीय बांधकाम विभागाने केलेल्या हरगल हलगर्जीपणामुळे स्थानिक शेतकरी आणि व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. चुकीच्या पद्धतीने सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे परिसरातील शेत अक्षरशः तळ्याचं तळ्यात रूपांतर झाली आहेत. महामार्गालगत असलेल्या दुकानांमध्ये पाणी शिरल्याने व्यावसायिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही घरांमध्येही पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. परिणामी या भागात पाणी साचून असून नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. तक्रारी करूनही तालुका प्रशासन आणि केंद्रीय बांधकाम विभाग यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. कामाच्या निकृष्ट दर्जामुळे हा सर्व प्रकार घडल्याचे नागरिकांचे म्हणणे असून दोषींवर कारवाईची जोरदार मागणी होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.